आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, भपक्यावर जाऊ नका. आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, भपक्यावर जाऊ नका.
गरिबाला पोरगी द्या पण श्रीमंताच्या नादी लागू नका, भपक्यावरती जाऊ नका. हा आक्रोश आहे एका बापाचा ज्यानं आपल्या लेकीला गमावलं. आपली लेक त्यानं मंत्री पंकजा मुंडेंचा PA असलेल्या अनंत गर्जेला दिली होती. जावई चांगला कमावतो, सरकारी खात्यात आहे म्हणून त्यानं लग्नात 50 ते 60 लाखांचा खर्चही करून दिला. पण लग्नाला वर्षही झालं नाही तोच लेकीचं अंत्यसंस्कार करायची वेळ आली. मी बोलते गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणावरती. पंकजा मुंडेंचा PA म्हणून काम करणारा Anant Garje याचं गौरी पालवे हिच्याशी 7 फेब्रुवारी 2025ला लग्न झालं होतं. Anant Garje नगरच्या पाथर्डी तालुक्यातील चिंचपुरी येथील रहिवाशी, तर गौरी सुद्धा बीडची रहिवाशी. गौरी मुंबईच्या KEM या सरकारी हॉस्पिटलमधील दंत चिकित्सक विभागामध्ये डॉक्टर म्हणून काम करत होती. त्यांचं लग्नही बीडला पार पडलं होतं. राज्यातील मंत्री पंकजा मुंडे आणि माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्यासह मोठमोठ्या लोक या लग्नाला हजर होते. लग्नाला गौरीच्या घरच्यांनी 50 ते 60 लाख रुपये खर्च केला होता. धूमधडाक्यात लावून दिलेले लग्न पण 10 महिन्यांमध्ये होताचं नव्हतं झालं. Gauri Garje हिनं वरळीतील राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. पण गौरीनं आत्महत्या केली नाही तर तिची हत्या झाली असं म्हणत तिच्या माहेरच्या लोकांनी वरळी पोलीस स्टेशन गाठलं. पण सुरुवातीला तिची तक्रार नोंदवून घेतली जात नव्हती असं गौरीच्या घरच्यांचं म्हणणं आहे. गौरीच्या मामाच्या म्हणण्यानुसार लग्नाच्या काही महिन्यानंतर गौरीला अनंत गर्जेचं दुसऱ्या महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं समजलं होतं. तिनं त्याची दुसऱ्या महिलेसोबतची चॅटिंगही वाचली होती. पण नंतर गौरीनं त्याला माफ केलं होतं. परत असं करू नको अशी तंबीही तिने दिली होती, समजावून सांगितलं होतं. पण अनंत गर्जेचं त्या महिलेसोबत संबंध कायम होते. यावरून दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. Anant Garje गौरीला खूप टॉर्चर करत होता. यातच सप्टेंबर महिन्यामध्ये Anant Garje आणि गौरी यांनी राहतं घर बदललं. त्यावेळेस गौरीला काही कागदपत्र सापडली. त्यामध्ये एका महिलेचा पती म्हणून अनंत गर्जेच्या नावाचा उल्लेख होता. ही बाब गौरीनं तिच्या वडिलांना सांगितली. पण तुझे आई वडील जर मला जाब विचारायला आले तर मी चिठ्ठी लिहून आत्महत्या करेल आणि या चिठ्ठीमध्ये तुझ्या नावाचा उल्लेख करेल अशी धमकी अनंत वारंवार गौरीला देत होता. भांडणादरम्यान अनंत गर्जेनं स्वतःच्या हातावरती वारही करून घेतले होते आणि म्हणाला होता की मी मरेन आणि तुला पण गुंतवेल अशी धमकी त्यानं दिली होती. ही देखील धक्कादायक माहिती आता समोर येते. गौरीनं अनंतच्या अनैतिक संबंधांबद्दल तिच्या घरच्यांनाही सांगितलं होतं, म्हणजेच माहेरच्यांनाही सांगितलं होतं. पण नातेवाईकांना काय म्हणायचं असं सांगत गौरीच्या आईवडिलांनी पुढे काही करण्यात टाळाटाळ केली. पण गौरीनं अनंत गर्जेची दुसऱ्या महिलेशी असणारी चॅटिंग तिच्या वडिलांना देखील पाठवली होती. त्यानुसार गौरीच्या वडिलांकडे Anant Garje आणि त्या दुसऱ्या महिलेचे चॅटिंगचे पुरावे असल्याचंही समजतंय. यातच शनिवारी दुपारी 1 वाजल्यापासून त्या दोघांमध्ये भांडणं सुरू होती. एवढंच नाही, गौरीनं गळफास घेतला आणि माझ्या समोरच आत्महत्या केली असंही अनंत गर्जेनं पोलिसांसमोर सांगितले.
त्यानेच गौरीला दवाखान्यात आणलं होतं, तोपर्यंत तो तिथेच होता, पण त्यानंतर तो गेला, तो परत आलाच नाही. पण अनंतनं गौरीला आत्महत्या करताना का थांबवलं नाही? गौरीनं आत्महत्या केली तर मग Anant Garje का पळाला, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. अनंतच्या म्हणण्यानुसार घटना घडली त्यावेळेस तो घरी नव्हता. आत्महत्येच्या काही काळ आधीच गौरी आणि अनंत यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. यानंतर अनंत हा Pankaja Munde यांच्या कार्यक्रमानिमित्त घराबाहेर पडला होता. अनंताची गाडी कोस्टल रोडला असतानाच गर्जे वारंवार गौरीला फोन करत होता, मात्र गौरी काही फोन उचलत नव्हती. यातच संशयातून अनंतनं गाडी पुन्हा घराकडे वळवली. घराबाहेरून आवाज देऊनही गौरीनं दरवाजा उघडला नाही. या आतून कुठलीही प्रतिक्रिया मिळत नसल्यानं अनंतनं घाबरून इमारतीच्या 31व्या मजल्यावरून खिडकीच्या माध्यमातून 30व्या मजल्यावरील आत घरामध्ये प्रवेश केला. तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये होती. अनंत गर्जेनं गौरीचे वडील अशोक पालवे यांना फोन करून सांगितलं की तुमची मुलगी आत्महत्या करते, तिला समजावून सांगा. अनंत म्हणाला, मी तिला दवाखान्यात घेऊन आले. पण नंतर लगेचच अनंत गर्जेनं गौरीच्या आईला फोन करून त्यांच्या मुलीनं आत्महत्या केल्याचं सांगितलं. यानंतर पालवे कुटुंबीय तडक मुंबईकडे निघालं. गौरीच्या आईने 50हून अधिक फोन केले, पण अनंतनं एकही फोन उचलला नाही, उत्तर दिलं नाही, अशी माहिती देखील समोर येते. गौरीच्या शरीरावरती अनेकदा मारहाणीच्या खुणा दिसल्याचंही तिच्या आईवडिलांसह सहकाऱ्यांनी म्हटलंय. तिला सतत त्रास होत होता असं समजतंय. दरम्यान गौरीच्या आत्महत्या प्रकरणी तिचा पती Anant Garje, ननंद शीतल गर्जे आणि दिरावरती गुन्हा दाखल झालाय. यानंतर अनंत हा फरार होता, मात्र रविवारी रात्री 1 वाजता त्यानं परळी पोलिसांना सरेंडर केलं. अनंत गर्जेला अटक केल्यानंतर गौरीच्या कुटुंबियांनी तिचा मृतदेह पाथर्डीला नेत मौजे देवडे गावामध्ये आणला, जिथे अनंत गर्जेचं घर आहे. त्याच्या घरासमोरच गौरीवरती अंत्यसंस्कार करणार अशी भूमिका गौरीच्या माहेरच्यांनी केली. पण यावेळी गर्जे कुटुंबियांनी म्हणजेच गौरीच्या सासरच्यांनी विरोध केला. यावेळी दोन्ही कुटुंबांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांना मध्यस्थ देखील करावी लागली. एका मृतदेहाची अशा पद्धतीची अवहेलना गर्जे कुटुंबियांची मानसिकता दाखवून देत होती. गौरीच्या घरच्यांचा आक्रोश कायम होता. तिच्या वडिलांनी पोलिसांना हात जोडले, तुम्हाला मुलगी असेल तर माझ्या मुलीला न्याय द्या, एखाद्या गरिबाला पोरगी द्या, पण श्रीमंताला देऊ नका आणि भपक्यावरती जाऊ नका. हा तिच्या वडिलांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता.
तुम्ही आता काही करू नका, फिरून तुम्हाला मुली आणली तर न्याय द्या आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकेवर जाऊ नका.
आता मी बोलू का?
बोला साहेब.
तर गुन्हा दाखल केलेला आहे वरळी पोलीस स्टेशनला.
हो,
वरळी पोलीस स्टेशनचे PIशी बोललो मी आणि त्यांनी त्याला अटक केलंय.
त्यांना व्हिडिओ कॉलवर दाखवा. ते शिवसाहेब आमचे भाऊ ते ऐकायचे नाही चुलते, ते म्हणते तिथंच येतं, त्यांचा गैरसमज झालाय म्हणून ते अडविले. त्यांना व्हिडिओ कॉलवर बीडीत दाखवा.
नाही, शक्यच नाही. मी लगेच तुम्हाला बोलायला लावतो लगेच.
मग हा. हा, बोलायला लागा व्हिडिओ.
दरम्यान काही काळाच्या गोंधळानंतर, तणावानंतर गौरीवरती तिथेच म्हणजेच अनंत गर्जेच्या घरासमोर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता पोस्टमॉर्टम अहवालातून स्पष्ट होईल की तिनं आत्महत्या केली की तिचा जीव घेतला गेला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.